नमस्कार, Shivas special food तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज पहा आपण रेस्टॉरंट स्टाईल मस्त अशी एक रेसिपी पाहणार आहोत. तर इथे आपण व्हाईट अंडा करी ही रेसिपी तयार केलेली आहे. बघून तर पहा तुम्हाला वाटत असेल की फार अवघड आहे, तर तसं नाही आहे. अगदी घरगुती साहित्य वापरून ही रेसिपी आपण झटपट तयार केलेली आहे. चला तर मग याचं साहित्य आणि कृती पाहूयात. पण या अगोदर तर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग या करीसाठी लागणारी आपण व्हाईट ग्रेव्ही तयार करून घेऊयात. इथे एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये एक चमचाभर तेल घातलेलं आहे. तेल हलकं गरम झाल्यानंतर यामध्ये 2 चिरलेले कांदे घालून घ्यायचे आहेत. या तेलावरती अगदी हलका कांदा परतून घ्यायचा आहे, अजिबात डार्क करायचा नाही आहे, कारण इथे आपण व्हाईट ग्रेव्ही तयार करतोय. तर पहा कांदा थोडासा परतल्यानंतर यामध्ये आपण 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, आलं घेतलेलं आहे, लसूण आणि काही काजू पाकळ्याही घेतलेल्या आहेत. इथे माझ्याकडे काजू होते म्हणून मी घेतलेले होते, त्याऐवजी तुम्ही पांढरे तीळ किंवा खसखस वापरली तरीही चालेल. आता हे सर्व आपल्याला एकदा परतून घ्यायचं आहे. अगदी हलकं परतायचं आहे, अजिबात डार्क करायचं नाही आहे, गॅस कुठेही मोठा करायचा नाही आहे. आता यामध्येच पहा आपण अर्धा ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी घातल्यानंतर सर्व एकदा मिक्स करायचं आहे आणि याला झाकण ठेवून आपण शिजवून घ्यायचं आहे. तर पहा जे आपण नॉर्मल ग्रेव्ही तयार करतो त्यावेळी कांदा लसूण सगळं आपण भाजून घेतो, इथे तसं करायचं नाही आहे, हे शिजवून घ्यायचं आहे जेणेकरून आपल्या ग्रेव्हीचा कलर हा व्हाईटच राहील. तर पहा 6-7 मिनटं झालेली आहेत. यानंतर झाकण काढून घेतलेलं आहे. यामधील पाणी पूर्णपणे आटलेलं आहे. आता आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. तर पहा थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात हे घालून घ्यायचं आहे आणि याला आता आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर इथे गरजेनुसार पाणी घालून मी याचं वाटण तयार करून घेणार आहे. तर पहा आवश्यकतेनुसार यामध्ये थंड पाणी घाला आणि याचं वाटण तयार करून घ्या. या पद्धतीने पहा हे वाटण तयार होतं. वाटण करताना मात्र अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे ही आपली व्हाईट ग्रेव्ही तयार झालेली आहे. हे आपण बाजूला ठेवून घेऊयात. आणि इथे पहा मी अंडी घेतलेली आहेत. आता ही शिजवलेली अंडी घेतलेली आहेत, त्याला कट मारून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कसेही याला कट मारू शकता, जेणेकरून काय होईल ग्रेव्ही यामध्ये छान मुरली जाते आणि अंड्याचाही स्वाद ग्रेव्हीमध्ये उतरला जातो. यासाठी अंड्याची कोणतीही भाजी करत असताना अंड्याला कट करून घेणं गरजेचं असतं. आता इथे पहा आपण तीच कढई घेतलेली आहे, यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे आणि इथे पहा मी बटर वापरणार आहे. तर तेलाबरोबर आपल्याला इथे बटरही घालायचं आहे, तुम्ही तूप घातलं तरीही चालेल.
आता बटर पहा तेलामध्ये मिक्स झाल्यानंतर आपण यामध्ये ग्रेव्ही घालून घ्यायची आहे. तर इथे बटर मी फ्रीझरमधून काढलेलं नव्हतं, डायरेक्ट घातलेलं आहे. तुम्ही करण्या अगोदर बटर नॉर्मल टेम्परेचरला आणून मग वापरलं तरीही चालेल. आता यामध्ये आपण व्हाईट ग्रेव्ही घातलेली आहे. ही रेसिपी आहे ना पूर्णपणे लो गॅसवरतीच करून घ्यायची आहे. इथे आपला गॅस अगदी मंद आहे. इथे आपण ही ग्रेव्ही थोडी परतून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण काही मसाले घालायच्यात. तर इथे पहा मसाल्यांमध्ये आपण जास्त काही वापरायचं नाही आहे, फक्त इथे मी अर्धा चमचा काळी मिरी पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा आपल्याला गरम मसाला घालायचा आहे आणि कसुरी मेथी, एवढंच आपण यामध्ये साहित्य वापरलेलं आहे. इथे आपण ही जी काळी मिरी पावडर घातलेली आहे त्यानेच या भाजीला इतकी छान अशी चव येते. आणि इथे पहा अर्धा चमचा मी कसुरी मेथी वापरलेली आहे. जर तुमच्याकडे काळी मिरी पावडर तयार नसेल तर मिरे थोडेसे भाजून घ्या, त्याची पावडर करा आणि मग यामध्ये घाला. हे सर्व एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर पहा इथे ही आपण व्हाईट ग्रेव्ही तयार केली आहे ना, व्हाईट ग्रेव्हीमध्ये तुम्हाला दही कंपल्सरी वापरावं लागतं. इथे दही घालताना तुम्ही गॅस बंद करू शकता किंवा अगदी कमी करू शकता. नंतरच दही आपल्याला भाजीमध्ये घालून घ्यायचं आहे. दही घातल्यानंतर कंटिन्यू असं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून ग्रेव्हीमध्ये दही फाटणार नाही याची काळजी घ्यायची आहे. अगदी व्यवस्थित दही आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि दही घालतानाही दही फेटून घेणंही फार गरजेचं असतं. तर पहा या पद्धतीने आपण हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर इथे मी अर्धा चमचा मीठ वापरलेलं आहे. मीठ ही मिक्स करायचं आहे. तर पहा हे सर्व आता अगदी व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलेलं आहे. मीठ घातल्यानंतर ही दही फाटण्याची शक्यता असते, यासाठी दही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतरच मीठ यामध्ये घालून घ्यायचं आहे किंवा सर्वात शेवटी मीठ वापरलं तरीही चालेल. आता पहा एक ग्लासभर पाणी मी गरम करून घेतलेलं होतं. मिक्सरच्या भांड्याला थोडी ग्रेव्ही शिल्लक होती, यासाठी मिक्सरच्या भांड्यात ते पाणी घालून मग आपण यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता सर्व मिक्स झालेलं आहे. याला आता आपण झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून ही ग्रेव्ही आपल्याला छान अशी शिजवून घ्यायची आहे. एका बाजूला मी ग्रेव्हीचं भांडं ठेवलेलं आहे आणि यासाठी लागणार आपण तडका तयार करून घ्यायचा आहे. तर इथे पहा तडका अगदी व्यवस्थित यामध्ये करून घ्यायचा आहे, म्हणजे या करीला छान अशी चव येते. एक पॅन घेतलेला आहे, यामध्ये मी एक चमचाभर तूप घातलेलं आहे. तूप हलकं गरम करून घ्यायचं आहे. यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं आहे, 2-3 लवंगा घालायच्या आहेत आणि अगदी फक्त एकच आपल्याला हिरवी वेलची घालायची आहे आणि हा तडका आपण ग्रेव्हीमध्ये घालणार आहोत. तर पहा, फक्त एवढं साहित्य आपल्याला इथे वापरायचं आहे. इथे हा तडका तयार झालेला आहे. मस्त असा तुपाचा तडका आपण या व्हाईट ग्रेव्हीमध्ये घालून घ्यायचा आहे. तर ग्रेव्हीला पहा छान उकळी आलेली आहे. आता हा तयार केलेला आपण तडका यामध्ये घालून घेऊयात. या तडक्यामुळे या ग्रेव्हीची चव कितीतरी पटीने वाढली जाते, त्यामुळे ही प्रोसेस तुम्ही नक्की करा. आता 2 अख्ख्या मिरच्या आपण या ग्रेव्हीमध्ये घालून घेतलेल्या आहेत. इथे पहा, मी अर्धा वाटी फ्रेश क्रीम घेतलेलं होतं, तेही फेटून घेऊन यामध्ये घातलेलं आहे. जर फ्रेश क्रीम नसेल तर ताजी साईसुद्धा तुम्ही वापरू शकता. साई व्यवस्थित फेटून घ्या आणि मग यामध्ये घाला. तर पहा, सर्व एकदा आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. जे अंडी आपण आता कट करून घेतलेली होती ती अंडी यामध्ये सोडायची आहेत. पहा, ही ग्रेव्ही अगदी छान अशी तयार झालेली आहे. यामध्ये आपण अंडीही सोडून घेतलेली आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, गॅस मंद ठेवायचा आहे. मंद गॅसवरती याला झाकण ठेवायचं आहे. 10 मिनटं याला आपण छान शिजवून घेणार आहोत, जेणेकरून याला छान अशी चव येईल. तर पहा, 10 मिनिटानंतर ग्रेव्ही ही छान आटलेली आहे. अंड्याला मसाला व्यवस्थित असा कोट झालेला आहे. इथे ही आपली अंडा करी तयार झालेली आहे. वरून आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि तयार झालेली अंडा करी आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर पहा, किती झटपट ही रेसिपी तयार झालेली आहे. तर पहा, ग्रेव्हीचा कलर अंड्यांना व्यवस्थित असा लागलेला आहे. मस्त अशी अंडी ग्रेव्हीमध्ये मुरलेली आहेत. तर सर्व आपण छान असं प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. वरूनही आपण ग्रेव्ही घालून घ्यायची आहे, छान अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. मस्त इथे अशी आपली व्हाईट अंडा करी तयार झालेली आहे. तर आजची ही झटपट रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा. या रेसिपीविषयी तुमच्या जर काही शंका असतील तर त्याही तुम्ही मला कमेंटद्वारे नक्कीच कळवू शकता. आजची ही रेसिपी पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.